ठाणे लोकसभेचे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी प्रचारार्थ सीबीडी विभागाला भेट दिली. याप्रसंगी त्यांनी नागरिकांना मशाल समोरील बटन दाबून मताधिक्याने विजयी करण्याची विनंती केली. सदर प्रचार रॅलीत महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नवी मुंबई जिल्हा सरचिटणीस प्रशांत पाटील, जिल्हा सचिव मंदार घोलप, सीबीडी महिला तालुका अध्यक्ष स्मिता पाटील, तालुका उपाध्यक्ष शिल्पा पारकर, सीबीडी तालुका कार्याध्यक्ष श्रीकांत बांगर, तालुका युवा कार्याध्यक्ष प्रशांत जरांगे तसेच शिवसेना उबाठा पक्षाचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
राजनजी विचारे महाविकास आघाडीचे उमेदवार CBD Belapur Navi Mumbai येथे रथयात्रा होती. त्यांचं स्वागत सीबीडीच्या राजा येथे प्रशांत पाटील, अस्मिता पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांच्याकडनं स्वागत झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी चर्चमध्ये व गुरुद्वारा येथे त्यांनी दर्शन घेतले. CBDमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शरदचंद्र पवार गट यांचा प्रतिसाद खूप आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं भरघोस मताने त्यांना विजयी करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहोत. महाविकास आघाडीकडनं पण त्यांना भरपूर मतं भेटतील हे आम्हाला विश्वास आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, सीबीडी, नवी मुंबई.